प्रजापिता ब्रह्मकुमारी विशारीय विश्वविद्यालय शाखा जिंतूरने इतिहास 16 जानेवारीपासून श्रीमद भगवद्गीता ज्ञानयज्ञ सप्ताह कार्यक्रम चालू केला आहे. या कथेच्या प्रवक्त्या ब्रह्मकुमारी भारती दिदी या मध्य प्रदेश कटनी येथून आलेल्या आहेत. भगवद्गीतेवर त्यांचा गाढा अभ्यास आहे. त्यांच्या या भगवद्गीतेतील चौथा, सातवा, 11व्या अध्यायातील काही गूढ रहस्य त्यांनी स्पष्ट केले. तसेच परमात्मा अजोनी अकालमूर्त आहे. परमात्मा आईच्या उदराद्वारे जन्म घेत नाही. साधारण डोळ्यांनी परमात्मा पाहू शकत नाही. दिव्य नेत्र कोणते आहेत, परमात्म्याचा परिचय काय आहे, हे भगवद्गीतेतील श्लोकाद्वारे उदाहरण देऊन स्पष्ट केले. परमात्म्याचे दर्शन होण्यासाठी स्वतःमध्ये गुणवत्ता आवश्यक आहे. तसेच शिव परमात्म्याची आठवण करा, देवी देवतांचे गुण धारण करा, असे उद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमासाठी जिंतूर येथील ब्रह्मकुमारी संबंधी नंदा दिदी, सोनू दिदी, कल्पना दिदी आणि बहन योगिता दिदी, स्नेहलता दिदी यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवेकरांच्या संचालिका ब्रह्मकुमारी सविता दिदी यांनी केले.